नमस्कार मित्रांनो, लवकरच एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, ज्याचा नुकताच जबरदस्त प्रोमो समोर आला आहे. सखा माझा पांडुरंग असं नव्या मालिकेचं नाव आहे. या मालिकेत संत सखूची अवीट भक्तिगाथा पाहायला मिळणार आहे. नुकताच या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. प्रोमोमध्ये पांडुरंग हरी असा जयघोष करताना वारकरी दिसत आहे. सर्वजण विठू माऊलीला नैवेद्य दाखवण्यासाठी थांबलेले पाहायला मिळत आहे. तर तितक्यात छोट्या सखूची एंट्री होते. ती शिऱ्याचा नैवेद्य घेऊन येते आणि विठ्ठलाला म्हणते, भूक लागली असेल ना तर खाऊ दे. मग सखूच्या नैवेद्यामध्ये चाफ्याचं फूल पडतं. असा सुंदर प्रोमो सखा माझा पांडुरंग मालिकेचा आहे. सन मराठी वाहिनीवरील या नव्या मालिकेत सखूची भूमिका बालकलाकार स्वराली खोमनेने साकारली आहे. तसंच विठ्ठलाच्या भूमिकेत शिवा मालिकेतील अभिनेता तेजस महाजन पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेते सुनील तावडे महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. सखा माझा पांडुरंग ही नवी मालिका 10 मार्च पासून सन मराठी वाहिनीवर सोमवार ते रविवार पाहायला मिळणार आहे. 7:30 वाजता ही नवी मालिका प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, आपण सखा माझा पांडुरंग ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.